Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
महानायक वसंतराव नाईक यांची जयंती उत्साहात साजरी. दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी माहूर येथे हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त माहूरमध्ये मुख्य चौकात त्यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे प्रेरणास्थान असलेले, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून संपूर्ण भारतभर अशी ओळख निर्माण करणारे वसंतराव नाईक यांच्या स्मृतिप्रित्यर्थ वृक्षारोपण वसंतराव नाईक परिसर, चौक, माहूर येथे करण्यात आले. त्याप्रसंगी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष समाधान जाधव, माहूरचे नगराध्यक्ष फिरोज दोसानी, पोलीस निरीक्षक गणेश कराड, समवेत मेघराज जाधव, शिवसेना तालुका संघटक विनोद सूर्यवंशी, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते किसन दामा राठोड, पांडू नाईक, विष्णू जाधव, नगरसेवक प्रतिनिधी विक्रम राठोड, अमित येवतीकर, युवा ग्रामीण पत्रकार संघाचे जिल्हा उपाध्यक्ष राजू दराडे, सदस्य गोपाल चव्हाण, पत्रकार राज ठाकूर, स्वच्छता दूत गणेश जाधव, सदबा मुंडे, सोनू चौधरी, पवन शर्मा, विपुल जाधव, अतिश राठोड, सुनील आडे, जुगल चव्हाण, अभय राठोड, संतोष राठोड व असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी अनिल माडपेलीवार, माहूर.